नमस्कार, मी निखिल डवरी. आपण पाहत आहात live marathi. आज आपण आलो आहोत चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये, तर जाणून घेऊया येथील मतदारांचे मत.
माझं एकच मत आहे, जी व्यक्ती ह्या संघाचा विकास करेल त्याच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभं राहू आणि त्यांना सहकार्य करू. पण एवढं नक्की सांगतो की शिवाजी भाऊपेक्षा कोणी दुसरं काही करू शकणार नाही, ही मी शाश्वत ही बोलतो, 100% बोलतो. कारण त्यांच्या व्यतिरिक्त कुठलाही नेता असा धडाडीचा नाही आहे. हे सगळे आपले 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 हे साधायला बसलेले, त्यांना आम्हाला घरी बसवायचं आहे आणि शिवाजी भाऊंनाच आणायचं आहे, एवढं मी सांगू इच्छितो.
पण विद्यमान आमदार व सध्याचे भाऊ यांच्या कामाच्या पद्धतीबद्दल आपण काय सांगाल?
यांच्या कामाची पद्धत जर बोलायची असेल तर राजेश पाटलांनी काहीही काम केलेलं नाही या मतदारसंघामध्ये. उदाहरणार्थ आमचा रस्ता, त्याचं उदाहरण देऊ शकतो, काहीही फायदा झाला नाही. आज लोकांना खड्डे तिथं रस्ता, रस्ता तिथं खड्डा बघावं लागायली पाळी आलेली आहे. प्रत्येक खड्ड्याला हे करून माणसाला वेगळे वाहनांना न्यावं लागायला नाही. ही परिस्थिती होऊ नये आणि शिवाजीभाऊ हे 100% धडाडीनं करतील ही आमची गॅरंटी आहे आणि गावकऱ्यांचंही मत आहे असं शिवाजी भाऊच चांगले करू शकतात, याबद्दल आमचं कुणाचंही दुमत नाही.
एकूण 17 उमेदवार रणांगणामध्ये आहे, तर या 17 उमेदवारांच्या लढतीमध्ये आपला पाठिंबा कोणाला असेल?
आमचा पाठिंबा शिवाजी भाऊ पाटील यांनाच पाठिंबा आहे आणि तो त्यांनाच आम्ही निवडून आणण्याचा प्रयत्न करत आहोत आणि करणारच. तो समजदार आणि नेक माणूस आहे आणि तो अतिशय धडाडीचा कार्यकर्ता आहे. शिवाय तो गोरगरिबांचं आणि इतर लोकांचं, तळागाळातल्या लोकांनासुद्धा मदत करण्याचा त्याचा प्रयत्न असतो आणि तो आम्ही प्रत्यक्ष पाहिलेला आहे. शिवाय आमच्याकडनं एक त्यांच्यासाठी एक विनंती आहे की माशेवाडीची सुधारणा अजिबात झालेली नाही, रस्ते नाहीत, गटारं नाहीत किंवा मार्कीचा रस्ता नाही आहे. मार्कीला जाणारा हा 70% माशेवाडीकर त्या रस्त्याला जातात, तो रस्ता तयार नाही. शिवाय बाकीचे पण रस्ते गावाला येणारे जाणारे हे सुद्धा रस्ते तयार नाहीत. एवढीच माझी विनंती आहे. काय याच्यासाठी भाऊ करतील अशी अपेक्षा बाळगतो आणि मी आता एवढं भाषण संपवतो.
तर यांच्या मतानुसार भाऊ हे सर्वसामान्य सामान्य जनतेचा एक धडाडीचं कर्तृत्व म्हणून येथील मतदार भाऊंच्याकडे पाहतात. कॅमेरामन राहुल चौगलेसह मी निखिल डवरी, live marathi.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.